पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी शिवसेनेच्या वतीनं महाप्रसाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं निष्ठावंतांचा पंढरीत उपक्रम. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेनेच्या वतीनं विठ्ठल भक्तांची सेवा घडावी या उद्देशानं गतवर्षीप्रमाणे यंदाही महाप्रसादाचं आयोजन पंढरपूर येथील चंद्रभागा बस स्थानक, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास समोर आरती मंडप, मनमाडकर मठ, प्रबोधनकार ठाकरे चौक या तीन ठिकाणी करण्यात आलं आहे. तीर्थक्षेत्र पंढरपूर इथं दशमी, एकादशी आणि बारस या 3 दिवस चालणाऱ्या महाप्रसाद कार्यक्रमात अस्सल तुपातील गोड शिरा, दोन प्रकारच्या भाज्या, चपाती, भात हे पदार्थ तर एकादशी दिवशी साबुदाणा खिचडी, केळी यांचं फराळाचं वाटप करण्यात येत आहे. एका ठिकाणी दिवसभर 1 लाख भाविक महाप्रसाद घेतील अशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी चंद्रभागा नवीन बसस्थानक व मनमाडकर मठ परिसरात भव्य असा शामियाना उभारण्यात आला असून भाविकांना महाप्रसाद घेण्यासाठी पंखे, कूलर लावून खास डायनिंग टेबलची व्यवस्था करण्यात आल्यानं भाविक समाधान व्यक्त करत आहेत. या महाप्रसाद कार्यक्रम ठिकाणी शिवसेना सचिव राम रेपाळ, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, ठाणे महापालिकेचे उपमहापौर रमाकांत मडवी, उपशहर प्रमुख जयप्रकाश कोतवानी, नगरसेवक दिलीप बारटक्के, रोहित गायकवाड, रवी अंबले, विजय तांडेल, संतोष बोडके, संजय सोनी, शशी पाटील, महिला आघाडी संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, प्रियंका परांडे, सागर बोरसे, योगेश गायकवाड, सारंग साठे, कृष्णा साठे, समर्थ साठे यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
या महाप्रसादाचं आयोजन चालू आहे. कृपा आशीर्वादानं आणि सर्व शिवसैनिकाच्या माध्यमातून त्या वार
हे रोहित मध्ये बेच किती?
असं मध्ये असतं.
एक मिनिट हा. नाना, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून महाप्रसाद वाटप आपण करताय, काय सांगा?
प्रथमतः मी आषाढी वारीच्या निमित्ताने सर्व वारकरी बांधवांना माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व शिवसैनिकाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब यांच्या विचारातून आणि शिकवणीतून ज्याप्रमाणे त्यांना जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा या पद्धतीनं शिवसेनेचं काम राहिलेलं आहे आणि हेच विचार आणि ही शिकवण घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे त्या ठिकाणी त्यांचा जीवनाचा सर्व प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. गेली 4 वर्षाच्या कालखंडामध्ये आषाढीच्या वारीच्या निमित्तानं पंढरपूरला विठुरायाच्या पूजेसाठी येण्याचा मान त्यांना भेटला आणि ज्या वेळेस पंढरपूरला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आले त्यावेळेची परिस्थिती वारीची आणि वारकऱ्यांची पाहून त्यांनी मनोमन एक निर्णय घेतला आणि वारी स्वच्छ, निर्मल आणि वारकऱ्यांना त्या ठिकाणी सुखाची झाली पाहिजे, त्यांच्या अडचणी संपल्या पाहिजे, त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, स्नानाच्या समस्या असतील, शौचाच्या समस्या असतील, प्रवासाच्या समस्या असतील, राहण्याच्या समस्या असतील आणि जेवणाच्या, खाण्याच्या, पिण्याच्या समस्या असतील, ह्या सर्व समस्या त्यांना भेडसावल्या नाही पाहिजे, सुटल्या पाहिजेत. म्हणून त्यांनी प्रत्येकाला त्या ठिकाणी सांगितलं, आपल्या शिवसैनिकाला आमच्यासारख्याला आदेश दिले की जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा, प्रत्येक वारकऱ्याची तुम्ही सेवा केली गेली पाहिजे आणि डिजिटल बॅनर लावण्यापेक्षा वारकऱ्यांची सेवा केली तर हेच काम मला अभिप्रेत आहे. म्हणून आम्हाला आदेश दिले. आमच्यावरती माझ्या पक्षाचे सचिव, माझे गुरुवर्य रामभाई रेपाळे साहेब, आज रमाकांतजी मढवी साहेब उपमहापौर ठाणा, कोटवानी साहेब आमचे नगरसेवक साहेब आणि सर्वच गायकवाड साहेब आणि सर्व मंडळी गेली 4 वर्ष झालं आम्ही 3 ठिकाणी महाप्रसादाची सेवा देतो आहे. आज मनमाडकर महाराज मठामध्ये दररोजचा जवळपास 1 लाख ते 80,000 लोकांचा आम्ही महाप्रसाद देतो आहे. चंद्रभागा स्टँड जिथे सर्वसामान्य वारकरी एसटीतनं येतो, अर्ध्या तिकिटाची सोय सरकारनं केली आहे, त्या अर्ध्या तिकिटाचा लाभ घेऊन येतो. जास्तीत जास्त इथं येणाऱ्या वारकऱ्याला जास्त गरज आहे, म्हणून इथं देखील आम्ही दररोजचं 1 लाख लोकांच्या महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. कराड नाक्यावर देखील आम्ही महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. असं दररोज कमीत कमी 2.5 ते 3 लाख वारकरी बांधव ह्या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि हा महाप्रसाद पूर्णपणे एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वतीनं दिला जातो. आयोजक म्हणून आम्ही रामभाई रेपाळे साहेब असतील, कोटवाणी साहेब असतील, मढवी साहेब असतील, गायकवाड साहेब असतील आणि सर्वच साहेबांची टीम आणि आम्ही सतले स्थानिकचे सर्व सैनिक मिळून वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम नेत्यांना आपल्याला जे सांगितलं आहे ते काम आपण बजावलं पाहिजे आणि वारकऱ्यांची सेवा केली गेली पाहिजे. म्हणून आज आम्ही वारकऱ्याचं काम करतोय. आंबेडकर साहेब आरोग्याचं काम करतायत. सरनाईक साहेबांनी STची वारकऱ्यांसाठीची सेवा केलेली आहे. परवाच शिंदे साहेबांनी पाहणी केली, शौचाची देखील पाहणी केली, पत्राशेडची लाईनमधली बारीची व्यवस्था कशी आहे ते पाहणी केली आणि स्वतः मुखदर्शन केलं, VIP दर्शन घेतलं नाही आणि चालत गेले.
आज आषाढी एकादश आहे. आज आषाढी एकादश आहे. विठ्ठलाला काही साकडं वगैरे घालणार आहेत? कारण की मागच्या वेळी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत. काय साकडं वगैरे घालणार आहेत?
विठ्ठल पांडुरंगाला एवढंच साकडं घालतोय. आज आम्ही स्वतः इथूनच विठ्ठलाला दर्शन करतोय आणि जनतेची सेवा हीच विठ्ठलाची सेवा असं मानतोय. विठ्ठलाकडे माझं एवढंच सांगणं आहे की असा नेता लाभणं हे नशीब लागतं आमच्यासारख्याचं आणि खरोखर महाराष्ट्राला असा नेता लाभला आहे, त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आरोग्य, आयुष्य लाभो आणि जनतेची सेवा अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांना करण्याचं असं बळ यावं. आणि महाराष्ट्राचंच नेतृत्व काय, तर मला माझा नेता असल्यामुळं वाटणार आहे देशाचं काय जगाचं सुद्धा नेतृत्व माझ्या नेत्यानं करायला संधी मिळावी अशी विठ्ठल रुक्मिणी माती चरणी, पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाप्रसादामध्ये साहेबाच्या आवडीचा एक मेनू आहे, साजूक तूप, जवळपास 1,500 किलो रवाळ तूप, ड्रायफ्रूट टाकून शिरा काल कमीत कमी 2 लाख भाविकांनी घेतला आहे. त्याचबरोबर पुलावा भात, चपाती, 2 भाज्या अशा पद्धतीचं पंचपक्वानाचं जेवण आणि त्याचबरोबर पिण्याची पाण्याची बॉटल अशा पद्धतीची व्यवस्था कालच्या जेवणाची होती. आज केळी, पाण्याची बॉटल आणि खिचडी तुपातील अशा पद्धतीचं आजचं नियोजन आहे.
कृष्ण हरी. साधू संतांच्या, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा हा महाराष्ट्र आणि ह्या महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांना, हिंदू बांधवांना आषाढी एकादशीच्या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या वतीने व शिवसेना परिवाराच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी शुभेच्छा देतो. आणि हे चौथं वर्ष आहे. बघा, आत्तापर्यंत ह्या महाराष्ट्रात खूप मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु आषाढीच्या दिवशी VIP दर्शन घेऊन, VIP treatment घेऊन जाणं वेगळं आणि ह्या वारीमध्ये येणाऱ्या तमाम वारकऱ्यांची काळजी घेणं वेगळं. म्हणजे वारी चालू होण्याच्या अगोदर 8 दिवस 10 दिवस अगोदर येऊन येथील आरोग्याची सेवा, साफसफाई, पाण्याची सेवा, राहण्याची सेवा, सगळ्या सुविधेकडे बारीक लक्ष ठेवणारा कोण कार्यकर्ता असेल तो आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. ते आजही पाय जमिनीवर ठेवून डोक्यात हवा न जाता राहणारा कार्यकर्ता आहे. वारकरी हाच VIP हे तत्त्व त्यांनी पंढरीमध्ये अवलंबलं आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी कुठेही रांग बंद होता कामा नये, त्यांना व्यवस्थित दर्शन घेता यावं, त्यांना आरोग्याची सेवा मिळावी म्हणून ठिकठिकाणी आरोग्य शिबिरं उभी केलेली आहेत. आणि संपूर्ण आहार मिळावा 2 दिवस, आषाढीच्या आधी आणि आषाढीच्या दिवशी, याची उत्तम अशी सोय आपण बघत असाल. चांगल्या दर्जाचं जेवण आणि ते पण पूर्ण आहार आणि आषाढीच्या दिवशी खिचडी असेल, केळी असेल, असे 3 ठिकाणी आणि बसून आपण बघत असाल असं रस्त्यावर वाटणारे वेगळे असतात, पंखे लावून लाईट मस्तपैकी ड्रोन बिन असं शांतपणे वारकरी तृप्त होऊन जाईल याची काळजी घेण्याचं आम्हाला त्यांनी आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही 5 दिवसापासून याचं नियोजन करतो. आणि आपण बघत असाल आता ह्यावेळेस ते मुख्यमंत्री नाही आहेत, पण पद असो पद नसो, पदं येतात पदं जातात, पदं पुन्हा येतात, परंतु आपलं नाव राहिलं पाहिजे हे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळे मी बोललो, साहेब ह्या वेळेला आपण उपमुख्यमंत्री आहे, डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहात, तर काय? ते बोलले साधू संतांची सेवा करायला आपल्याला जायचंच आहे. आपल्याला जर त्या आषाढीच्या दिवशी पूजा नसेल करायची म्हणून काय झालं, मग आपल्याला या तमाम वारकऱ्यामध्ये पांडुरंग बघायचा आहे, त्यांना तृप्त झालेलं बघायचं आहे आणि त्या भावनेतून आम्ही इथे आलो आहे. आणि आमची संपूर्ण टीम बघा अहोरात्र काम करते आणि जे त्यांना अपेक्षित आहे ते काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून कुठेही राजकारण वेगळा विषय आहे, परंतु वारकरी कोण आहे, तमाम मराठी हिंदू बांधव आहेत, त्यांची काळजी आपण घ्यायला पाहिजे, त्यांची सेवा आपण करायला पाहिजे. राजकारण करायला खूप दिवस आहेत, परंतु सेवा करण्याचा हा मोका पुन्हा पुन्हा येत नाही, म्हणून ही संधी दवडायची नाही असं आपण सातत्याने या तमाम मराठी आणि हिंदू बांधवांची सेवा करण्याचं कार्य अथंगपणे हाती घेतलेलं आहे. आणि पदं येतील पदं जातील, आणि मी विठुरायाला असं साकडं घालेल, हे विठुराया तमाम वारकऱ्यांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची सेवा करण्यासाठी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा पुढच्या आषाढीला मुख्यमंत्री पदावर विराजमान कर आणि त्याच्या हातून गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची सेवा करून घे, हे विठुराया चरणी मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण.